संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना. सर्वात आधी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते आहे. पुढील तालुक्यामध्ये अनुदान जे आहे तर ते खात्यात जमा करण्यात आलेले आहे. होय, ही अधिकृत माहिती आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तसेच या आधी देखील आपण अनुदान वाढीचा जी आर कधी येणार, मंत्रिमंडळाची बैठक कधी होणार याविषयीची अधिकृत माहिती सांगितलेली होती आणि त्याच तारखेला बरोबर मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे. त्याआधी आपण तुमच्या तालुक्यात अनुदान कधी जमा होणार याची देखील खरी माहिती सांगितलेली होती आणि त्याचप्रमाणे आजची ज्या ज्या तालुक्यांना आपण आजची तारीख दिलेली होती त्यानुसार पुढील तालुक्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे. तर लाभार्थ्यांसाठी अत्यंत खुशखबर आहे. अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता वेळ न गमावता आपण तालुक्यांची यादी पाहूया ज्या तालुक्यांना आज अनुदान मिळालेले आहे. तर ही बघा आजची पहिली यादी.
तर बघा, तालुक्यांची नावे पुढील प्रमाणे आहेत, ज्या तालुक्यांना आता लाभ जो आहे तर तो आज मिळालेला आहे आणि या तालुक्यांची अधिकृत माहिती आपण सांगितलेली होती. तर बघा, आजचा पहिला तालुका आहे अकोले तालुका. अकोले तालुक्याला जे आहे तर ते पैसे मिळालेले आहे. तसेच जामखेड तालुका, कर्जत तालुका, तसेच कोपरगाव तालुका, त्यानंतर नगर, तसेच नेवासा, तसेच पाथ पारनेर, पाथर्डी व राहाता तालुका या तालुक्यांना जे आहे तर ते लाभ मिळालेला आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे राहुरी तालुका आहे, संगमनेर तालुका आहे, शेवगाव तालुका आहे, तसेच श्रीगोंदा तालुका आहे, तसेच श्रीरामपूर या सर्व तालुक्यांना जे आहे तर ते आज लाभ मिळालेला आहे. नगर विभागातील नगर पूर्व, नगर पश्चिम, नगर ग्रामीण व शहर या विभागातील देखील तालुक्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. आता पुढील तालुक्यांची नावे पाहूया ज्या तालुक्यांना आज लाभ मिळालेला आहे. यामध्ये प्रामुख्याने पुढील तालुक्याचा समावेश आहे, ज्यामध्ये सुरुवातीचा तालुका आहे अकोला तालुका आहे, त्यानंतर अकोट तालुका आहे, त्यानंतर बालापूर तालुका आहे, त्यानंतर बार्शी टाकळी तालुका आहे, मूर्तिजापूर तालुका आहे, तसेच परतूर, तसेच पुढील तेल्हारा या देखील तालुक्याला आता जो आहे तर तो आज लाभ मिळालेला आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आपण जर अद्यापही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशीच अधिकृत माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुढील तालुक्यांची माहिती बघूया, ज्या तालुक्यांच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जे आहे तर ते वितरित करण्यात आलेले आहे आणि जमा झालेले आहे. यामध्ये अचलपूर तालुका आहे, त्यानंतर अमरावती तालुका आहे, अंजनगाव सुर्जी तालुका आहे, त्यानंतर भातुकली तालुका आहे, त्यानंतर चांदूर रेल्वे तालुका आहे, चांदूर बाजार हा देखील तालुका आहे, त्यानंतर चिखलदरा तालुका आहे, दर्यापूर तालुका आहे, धामणगाव रेल्वे हा देखील तालुका आहे, धामण धारणी तालुका आहे, मोहर्शी तालुका आहे. तसेच पुढील तालुका आहे नांदगाव खंडेश्वर या देखील तालुक्याला आता लाभ मिळालेला आहे. पुढील जो तालुका आहे तिवसा तालुका तसेच वरुड या देखील तालुक्याला संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना व इतर निराधार योजनांच्या लाभार्थ्यांना या देखील तालुक्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. तर आपण बघू शकतो सर्वात आधी आपण तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवतोय. महाराष्ट्रातील असं एकमेव अधिकृत चॅनल आहे जी तुम्हाला खरी आणि सत्य माहिती नेहमी पोहोचवत असते. त्यामुळे जर असा कोणी असेल आणि अद्यापही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब नक्की करा. पुढील तालुका आपण पाहूया, त्यामध्ये अंबेजोगाई तालुका आहे, आष्टी तालुका आहे, बीड तालुका आहे, त्यानंतर धारूर तालुका आहे, त्यानंतर गेवराई तालुका आहे, त्यानंतर केज तालुका आहे, मालेगाव तालुका आहे, त्यानंतर पळ परळी तालुका आहे, पाटोदा. तर या सर्व तालुक्यांना उर्वरित जो तालुका आहे शिरपूर, कसार तसेच वाढोनी या देखील तालुक्याला आता लाभ जो आहे तर तो आज मिळालेला आहे. तर आपण बघू शकतो की अशा बऱ्याच तालुक्यांची यादी आपल्या पुढे आलेली आहे, जी यादी आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला पैसे जमा झाले नसेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, होऊ शकेल तुमच्या देखील तालुक्याचं नाव यामध्ये समाविष्ट असेल. तर बघा आता पुढील तालुक्यांची यादी आपण पाहूया, ज्या तालुक्यांना आज लाभ मिळालेला आहे, ज्यामध्ये अ भंडारा तालुका आहे, लखनदुरी तालुका आहे, त्यानंतर लखानी तालुका आहे, मोहोडी तालुका आहे, पवनी तालुका आहे, साकोली तालुका आहे, तुमसर तालुका. तर या सर्व तालुक्यांना जे आहे तर ते आज लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. आता तर आपला कुठला तालुका आहे ते नक्की कमेंट करा. पैसे आले असेल तर एक छोटंसं सबस्क्राईब नक्की करा. पुढील तालुका आहे भूम तालुका आहे, त्यानंतर धाराशिव तालुका आहे, कळंब तालुका आहे धाराशिव विभागातील, लोहारा तालुका आहे, उमरगाव तालुका आहे, त्यानंतर परा परंदा तालुका आहे, तुळजापूर तालुका आहे, वाशी या देखील तालुक्याला आता जे आहे तर ते संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निराधार योजना व इतर निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. तर अत्यंत महत्वाची ही माहिती आहे. पुढील तालुका आहे धुळे आहे, साक्री आहे, शिरपूर तालुका आहे, सिंदखेड या देखील तालुक्याला आता लाभ मिळालेला आहे. पुढील तालुक्यांची यादी आपण पाहूया. त्याआधी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अद्यापही तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
जर आपण जालना विभागातून असाल आणि आपला तालुका यामध्ये आला असेल तर निश्चित कमेंट करून सांगा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर अधिकृत माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.